छत्रपती संभाजीनगर शहरात नशेखोरांच्या मुसक्या बांधायला पोलिसांनी सुरुवात केली असून नार्कोटिक्ससह गुन्हे शाखेच्या पथकाने कुख्यात अजय रमेश वाहुळ उर्फ ठाकूर आणि त्याची पत्नी राणी अजय ठाकूर या दोघांना बेड्या ठोकत त्यांच्याकडून दीड किलो गांजा, एकशे साठ नशेच्या गोळ्या आणि बारा ग्राम एम डी जप्त करण्यात आले. तर या कारवाईत टोळीच्या आठ जणांची नावे निष्पन्न झाली आहेत.
पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी शहरातून नशेखोरी हद्दपार करण्यासाठी गुन्हे शाखा नार्कोटिक्सच्या अंतर्गत जम्बो पथक तयार केले आहे. या पथकाने धडक कारवाई सुरू केली आहे. नार्कोटिक्स पथकाच्या प्रमुख पोलीस निरीक्षक गीता बागवडे यांना कुख्यात गुन्हेगार अजय ठाकूर हा घरातून अंमली पदार्थांची विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी गुन्हे शाखेचे सहाय्यक निरीक्षक विनायक शेळके, विशाल बोडखे, सतीश जाधव, एनडीपीएसचे उपनिरीक्षक अमोल मस्के यांचे पथक घेऊन ठाकूरच्या घरी सोमवारी सकाळी सातच्या सुमारास छापा मारला. या कारवाईत पोलिसांना अल्प्राझोलम नावाच्या एकशे साठ गोळ्या, एमडी मेफेड्रोन एक किलो गांजा असा अंमली पदार्थाचा साठा घरात आढळून आला. एक लाख पाच हजार रुपये तीनशे सत्याऐंशी रुपयाचा ऐवज जप्त करून अजय ठाकूर आणि त्याची पत्नी राणी या दोघांना अटक करण्यात आली. या कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये चांगलीच दहशत पसरली आहे. पोलीस निरीक्षक गीता बागवडे यांनी ठाकूरची कसून चौकशी केली. त्यात त्याने गांजा आणि नशेच्या गोळ्या एमडीचा गोरखधंदा करत असल्याची कबुली देत टोळीच्या सदस्यांची नावे सांगितली. त्यात अनिल अंबादास माळवे, अरुण बाबूराव शिंगारे, संतोष खरे, अशोक भालेकर, दीपक मलके, आयेशा या सहा जणांचा सहभाग असल्याचं सांगितलं. आयेशा गुजरात येथून माल आणून शहरातील पेडलर्सना पुरवत असल्याचं उघड झालंय.